नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडीमध्ये नगरपंचायतीचा धुरळा उडालेला आहे आणि शिवसेना अ, परत अजितदादा गट असेल, अ, भाजप असेल, हे अर्ज भरण्यासाठी प्रत्येक नेते मंडळी आपल्या उमेदवारासोबत येत आहेत. अ, राष्ट्र अ, शिंदे गटाचे नेते तानाजीराव पाटील आपल्यासोबत आहेत. अध्यक्ष, काय सांगाल, आतापर्यंत तुमच्या गटाकडून किती अर्ज दाखल करण्यात आलेले?
आतापर्यंत नगराध्यक्ष या उमेदवार पदासाठी मला वाटतं नऊ ते दहा इच्छुक आमच्या पार्टीमध्ये आहेत आणि सरासरी एकूण आलेल्या अर्जाच्या संख्येत बघितलं तर मला वाटतं पन्नास टक्के शिवसेनेच्या पक्षातनं अर्ज आहेत आणि बाकी सगळ्या पक्षामधनं पन्नास टक्के अर्ज आहेत. आमच्या पार्टीमध्ये उत्साह जास्त आहे, जेणेकरून या कामाच्या टचमध्ये सर्व कार्यकर्ते असल्यामुळं सगळ्या कार्यकर्त्याला कामाच्या जोरावर निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीनं मला वाटतं कार्यकर्ते पुढे येत आहेत. त्यामुळे निश्चितपणानं शिवसेना या निवडणुकीमध्ये बाजी मारल्याशिवाय राहणार नाही असं मला खात्रीशीर वाटतं.
मला सांगा, अ, थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजून जाहीर केला नाही तुम्ही, अ, अजूनही ते अ, कधी जाहीर करणार आहे? उद्या तरी लास्ट तारीख आहे.
आता ए बी फॉर्म जोडायचा आहे उद्या. इच्छुक संख्या जास्त आहे, सगळ्याची समजूत काढायचा चालू आहे. एक उमेदवार आम्ही सगळी पक्षातली ठराविक नेते मंडळी बसून मला वाटतं काही येत्या दिवसामध्ये थोड्या आम्ही जाहीर करतोय.
तुमच्याकडं नगराध्यक्ष पदासाठी संख्या जास्त आहे इच्छुकांची, अ, किती चेहरे आतापर्यंत इच्छुक आहेत? काय संख्या आलेली आहे का तुमच्याकडं?
नऊ ते दहा चेहरे आपल्याकडे इच्छुक आहेत, परंतु आमचा कार्यकर्ता ही शिस्तीच आहे आणि वळणाचा आहे, जेणेकरून आम्ही जे पक्ष निर्णय घेईल तोच राहील. काही पक्षाच्या विरोधातल्या लोकांना अपेक्षा आहे की अध्यक्षाच्या पक्षातनं नाराज होईल आणि आपल्याला कोणतरी एखादा उमेदवार गावल, पण कार्यकर्ता अगदी आपण तळ हाताच्या फोडासारखा जप जपलेला आहे. त्यामुळे निश्चितपणानं दुसऱ्याचा अपेक्षाभंग होईल, सगळी आपल्या संघ राहतील, यात कुठली काय तडजोड राहणार नाही.
अ, अजितदादा गट असेल, भाजप, शिवसेना, हे तुम्ही वरून महायुतीमध्ये लढताय, परंतु स्थानिकला अ, वेगळ्या असणार आहे का?
नाही, मी पहिल्यांदाच सांगितलंय की निवडणुकीत जी समविचारी माणसं आहेत, ज्यांना आटपाडीचा विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून जी आम्ही गती घेतल्या ती गतीत कुणाला भर टाकायची असेल तर जी येणारी जी माणसं आहेत त्यांना आम्ही संघ घेऊन जाणार आहे.
अ, बापूसाहेब असतील, पडळकर असतील, यांचे काल एकत्र येऊन सगळ्यांनी अर्ज भरलेला आहे, परंतु अण्णा अजून कुठं दिसत नाही, त्यांच्याशी काय तुमचं बोलणं वगैरे चालू आहे का?
नाही, आता ती अण्णाला विचारलं पाहिजे, मला विचारून काय उपयोग आहे. आमचं तर आम्ही पूर्ण पॅनल पूर्ण अगदी ताकदीनं उतरलेलं आहे. आम्ही अजूनही सांगतो की आमच्या संघ येणारी जी समविचारी माणसं आहेत त्यांना आम्ही घेऊन संघ जाणार आहे.
जे आर पी I सारखे घटक पक्ष असतील ते त्यांच्यासोबत येणार आहेत का?
आर पी I आमच्यासोबतच आहे. आर पी आयनं आम्हाला अगोदरच त्यांच्या का मेळावा घेऊन पहिल्यांदाच आपल्याला पाठिंबा दिलेला आहे.
सुरुवातीला.
त्यांनी काही उमेदवार सुचवलेले आहेत आर पी आयमधनं हे आम्हाला धरा म्हणून, त्यांच्या आम्ही मागण्या जवळजवळ मान्य करून ते आर पी आय गट हे आमच्या संगत राहणार आहे.
आटपाडीकर जनतेला काय अ, आश्वासित कराल, काय आवाहन कराल?
आटपाडीकर जनतेला आश्वासन आश्वासित करतो की जी आटपाडीतल्या लोकांना जी आपली आटपाडी कशी पाहिजे, जे आटपाडीचं मॉडेल बनवण्याचं काम मला वाटतं आता चालू आहे. मी परवाही सांगितलं की जे आटपाडीतले नेते मंडळी आहेत ते राज्यातल्या सगळ्या सत्ता केंद्रामध्ये सगळीजण आहेत. राज्यात सत्ता भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या तीन पक्षाची मिळून आहे. त्यामुळं गेले बा दोन हजार बावीसला नगरपंचायत डिक्लेअर झाली. आज नगरपंचायत डिक्लेअर होऊन जवळजवळ तीन साडेतीन वर्षे झाली. साडेतीन वर्षामध्ये जी काय आटपाडीमध्ये कामं दिसतात ती फक्त शिवसेनेची दिसतात. आज जवळजवळ अडीचशे कोटीची कामं आटपाडी शहरामध्ये चालू आहेत आणि काही कामं जवळजवळ पावणे तीनशे कोटीची आम्ही लास्ट मंत्रालयामध्ये पेंडिंग आहेत, येत्या काही दिवसामध्ये आणून ही सगळी कामं जर झाली तर निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या असं मी निश्चितपणानं सांगतो.
ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, परंतु सात ते आठ वर्षाचा गॅप आहे. कुठेतरी अ, ही निवडणूक थोडीशी वेगळी होईल असं वाटतंय का तुम्हाला?
असं काय नाही, ज्यांना कार्यकर्त्याच्या टचमध्ये नाहीत त्यांना वेगळी वाटेल. आम्ही कार्यकर्त्या समवेत आहे आणि जनतेसमवेत आहे, त्यामुळं आम्हाला काही वेगळी वाटत नाही.
चोवीस तास चोवीस तास आहे.